अरे बापरे, नागोबा तर खूपच डेंजर आहेत. तर बघू शकता मित्रांनो, हॉटेलमध्ये नागोबा आलेत, कस्टमरनी बघितलं, कस्टमर गेले पळून. तर
तसं बसलाय
अर्धा तास बसला.
कुठे जात?
त्याच्या
कोण काढून
अर्धा तास असला.
कुठून आला? तुम्हाला नाही माहिती कुठून आला?
मला माहित नाही.
कस्टमरने बघितलं त्याला.
कस्टमर
कस्टमर गेला का पळून?
ते गेलं.
नाही, आपले एक कस्टमर घालवलं की सापाने आपलं एक कस्टमर घालवलं ना.
हा? नाही, ते खाऊन गेलं आपल्याला.
का गेलं नाही का? पैसे दिले ना.
हा.
हे ओढतं काय?
नाही, ते ओढत नाही. ते चौघ चौघ वाढला.
काय रे का? हे तर हलतं ना. अरे बापरे, नागोबा तर खूपच डेंजर आहेत. तर बघू शकता मित्रांनो, हॉटेलमध्ये नागोबा आलेत, कस्टमरनी बघितलं, कस्टमर गेले पळून. तर काय हरकत नाही मित्रांनो, नाग आहे तो पण आपल्याला घाबरलाय, तो आपल्याला घाबरलाय आणि आपण त्याला घाबरलोय असं झालंय. तो घाबरून त्याच्या जीवाच्या सुरक्षेसाठी अंगावर धावतोय आणि आपल्याला वाटतं आपल्याला तो चावतो. साप काय कुठे जाणार नाही, तो लपून बसतोय इकडं नाही तर तिकडं बॅक साईड.
उतर माहिती उधर जाने का
आ?
मागे ते मागे
ओ हो हो हो. आ, अरे इकडून आलं, तिकडून आलं.
ते
हो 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 हो. आता इकडून आलं. हे हलत नाही मित्रांनो, हे जे ड्रम आहे ना ते हलत नाही. चल. आता सापांना जंगल नाही राहिली पहिल्यासारखी, जागा नाही राहिली. पहिले सगळं तोडून टाकलं, आता प्लॉटिंग पडत आहे.
मला कार्यक्रम चला.
सगळ्यांचं चाललं आपलं व्हिडिओ व्हिडिओ करायचं. तुम्ही का नाही चायनीज खाऊ घातले सापाला?
चायनीज खाऊ काय घालू?
हा, चायनीज खायला आलता हॉटेलमध्ये बिचारा, चिकन बिकन खायला आलता, तुम्ही दिलं नाही त्याला.
चायनीज खाऊ.
चिकन खायचं होतं त्याला, चायनीज खायचं नाही.
मग काय तर त्याला चिकन खाऊ घालायचं ना. जाऊ द्या, आला असेल चुकून, कारण आता सगळीकडे केलं तुम्ही त्यांना जागा नाही.
हम्म.